नमस्कार मित्रांनो, सर्व डी एड बी एड धारक आणि अभियोग्यता धारकांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट तीन दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आणि येणारी जे शिक्षक भरती आहे यामध्ये पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याच्या अनुषंगाने आता आपल्याला काही समस्या जाणवणार आहेत आणि त्या समस्या बऱ्याच उमेदवारांना जाणवणार आहेत. तर नेमकं त्या समस्या कोणत्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तरपणे पाहूया. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर माहिती बघूया. ती माहिती कोणती आहे तर बघा, टेट दोन हजार पंचवीस या परीक्षेचं आयोजन झालं म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेचं परीक्षा परिषदेकडून आयोजन करण्यात आलं आणि त्याचा निकाल जो आहे तो अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला प्रसिद्धही करण्यात आला. आता अठरा ऑगस्टला दोन अठरा ऑगस्टला जेव्हा निकाल प्रसिद्ध करण्यात आला त्याच्यानंतर प्रसिद्धी पत्रकामध्ये आपल्याला नमूद केलं होतं की अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्याला स्वतःचा निकाल पाहता येईल, म्हणजे स्वतःचे मार्क पाहता येतील. त्यानंतर आपण तो स्कोर कार्ड जो आहे आपला गुणपत्रक म्हणून आपण एकदम सोप्या भाषेत आपला जो गुणपत्रक आहे टेट परीक्षेचा तो आपण डाउनलोड करून घेऊ शकतो, अशा प्रकारची आपल्याला त्या ठिकाणी सूचना दिली होती. त्यानंतर जो आपल्या लॉग इन वरून आपल्या लॉग इन I D वरून आपल्याला जो काही आपला स्कोर कार्ड मिळत होता तो बंद करण्यात येईल, त्यानंतर बंद करण्यात येईल अशी सुद्धा सूचना होती. तर अठरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान आपल्याला हे सगळं काही पाहता आलं आणि डाउनलोडही करता आलं. आता झालं काय, यामध्ये बऱ्याच उमेदवारांचा स्कोर कार्ड डाउनलोड करायचा विसरला किंवा एखाद्या उमेदवाराने ते स्कोर कार्ड डाउनलोड करून ठेवलं मोबाईलमध्ये, ते पीडीएफ स्वरूपात डाउनलोडही केलं, परंतु यदा कदाचित अनावधानाने ते त्यांच्याकडून डिलीट झालं. अशा कंडिशनमध्ये नेमकं करायचं काय, ही सर्वात मोठी समस्या आहे. आता मित्रांनो, कालच एका महिला उमेदवाराने, अभियोग्यताधारक महिला उमेदवाराने एका व्हिडिओवर कमेंट केली होती माझ्या की सर, मी टेट परीक्षेचा स्कोर कार्ड डाउनलोड केलेला नाही, आता मला यावर उपाय सांगा. तर मित्रांनो, यावर उपाय काय आहे त्या संदर्भात आपण संपूर्णपणे सविस्तर चर्चा करूया. तर बघा, आपल्याला परीक्षा परिषदेकडून मुदत देण्यात आली होती अठरा ऑगस्ट ते एकतीस डिसेंबर, ठीक, सॉरी अठरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पर्यंत, ठीक आहे. त्यानंतर तो टॅब बंद होणार होता आणि झालंही तसंच. नेमकं काय झालं तर तो टॅब बंद करण्यात आलेला आहे आणि आता जर आपण त्या ठिकाणी आपण लॉग इन, आपला पासवर्ड किंवा जे रजिस्ट्रेशन नंबर वगैरे आहे ते टाकलं, आता ते ओपनच होत नाही किंवा ते आपल्याला रिझल्ट पाहता येत नाही आणि रिझल्टच पाहता येत नाही, त्यामुळे डाउनलोड करणे हे आता अशक्य आहे. मग अशा वेळी करायचं काय, तर बघा, आपल्याला त्यांनी ताकीद दिली होती की तो तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचा आहे आणि नंतर जेव्हा रजिस्ट्रेशन किंवा तुमचं व्हेरिफिकेशन होईल त्यावेळी ते तुम्हाला सादर करायचं आहे.
पण आता त्यांनी जेव्हा टॅब बंद केला त्यावेळी आता आपल्याजवळ काहीच पर्याय नाही आणि आता त्यानंतर तो टॅब ते ओपनही करणार नाहीत, निकालाचा टॅब. त्यामुळे मग आपल्या आता आपल्याजवळचे सगळेच्या सगळे पर्याय संपले, बरोबर ना? पण प्रयत्न करायला हरकत काय? त्यामुळे मी तुम्हाला सांगतो बघा, एका महिला उमेदवाराने जे स्क्री कमेंट केलं होते ते तुम्हाला मी या ठिकाणी स्क्रीनवर दाखवतोय की काय कमेंट केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही की मी डाउनलोड केलेलं नाही, तर आता याच्यावर उपाय काय? ठीक आहे, तर आता याच्यावर उपाय काय आहे? तर उपाय म्हणजे नेमकं काय, तर जे ऑल ओव्हर महाराष्ट्राचा जो निकाल आहे, टेट परीक्षेचा ऑल ओव्हर महाराष्ट्राचा निकाल एम एस सी पुणेने प्रसिद्ध केला होता. आता प्रसिद्ध केलेल्या निकालामध्ये म्हणजे त्या ठिकाणी ज्या पेजवर तुमचा नंबर आहे किंवा तुमचं नाव आहे त्या ठिकाणच्या त्या पेजची तुम्ही प्रिंट काढून घ्या किंवा त्याची स्क्रीनशॉट मारून ठेवा, म्हणजे जेणेकरून ते तुम्हाला पुढे स्कोअर कार्डच्या स्वरूपात त्याचा वापर करता येईल. पहा, हे ग्राह्य धरल्या जाईल याची अजूनही आपण या ठिकाणी खात्री सांगू शकत नाही की ग्राह्य धरल्या जाईल की ग्राह्य धरल्या जाणार नाही, पण त्यामध्ये आपला रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर, नाव, जन्मतारीख, टेट परीक्षेत मिळालेले गुण हे संपूर्ण त्या जो आपला मार्कांचा जो स्टेटमेंट आहे ज्या ठिकाणी आपण आपले नाव वगैरे आहे, म्हणजे संपूर्ण यादी जी आहे महाराष्ट्रातील संपूर्ण उमेदवारांची जी यादी आहे त्या यादीमध्ये आपलं नाव आहे, तर त्या पेजची जर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवले किंवा प्रिंट काढून ठेवली तर ते तुम्हाला तिथं सादर करायला हरकत नाही. पण महाराष्ट्र परीक्षा परिषदेने किंवा जी प्रक्रिया पवित्र पोर्टलच्या प्रणालीमार्फत त्यामध्ये ते स्कोअर कार्ड किंवा ती स्क्रीनशॉट ती फाईल त्यांनी ग्राह्य धरली तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच यश मिळेल आणि तुम्हाला नोकरी सुद्धा मिळेल.